कोसारी, तालुका जत येथे अनैतिक संबंधांच्या कारणावरून भरदिवसा एकाचा चाकूने भोसकून निर्घृणपणे खून केल्याची घटना घडली आहे. शंकर आप्पाण्णा तोरवे, वयवर्ष 55 असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना रविवारी दुपारी घडली. प्राथमिक तपासात अनैतिक संबंधातून हा खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी संदीप महादेव नरुटे, वयवर्ष 29 व संतोष महादेव नरुटे, वयवर्ष 26 या दोघा सख्ख्या भावांना ताब्यात घेतले आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरूच होते. तोरवे हे कोसारी सोसायटीचे माजी उपाध्यक्ष होते. संशयित संदीप व संतोष नरुटे त्यांच्या ओळखीचे होते. त्यांचे संदीप व संतोष यांच्या नातातील एका महिलेशी अनैतिक संबंध होते. या संबंधांची कल्पना संशयिताला होती. याबाबत दोघांनी तोरवे यांना समज देखील दिली होती. परंतु समज देऊनही तोरवे यांनी संबंध सुरूच ठेवले असल्याचा संशय संशयितांना होता. यातून रविवारी सकाळी तिघांमध्ये वाद झाला. दरम्यान दुपारी संदीप व संतोष या दोघांनी तुमच्याकडे काम आहे, आमच्याबरोबर चला असे तोरवे यांना सांगितले. तोरवे हे दोघांबरोबर त्यांच्या घरापासून थोड्या अंतरावर गेले असता अचानक दोघांनीही पाठीमागून दांडक्याने त्यांना मारले, तर समोरून पोटात चाकूने भोसकले. यात घाव वर्मी लागल्यामुळे तोरवे जागीच कोसळले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तोरवे यांचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच दोघांनीही तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण जवळच तोरवे यांचे नातेवाईक होते. त्यांनी यातील एका संशयिताचा पाठलाग करून त्याला पकडले. त्यानंतर याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली.